Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अकलूज नगरपालिकेच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांची मालिका जोरदार रंगली आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अनोख्या पद्धतीनं विरोधकांना प्रत्युत्तर दिलं आहे. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भाजपचे माजी आमदार राम सातपुते यांनी अकलूजमध्ये दहशतीचं वातावरण असल्याचा आरोप मोहिते पाटील कुटुंबावरती केला होता. यावरती मोहिते पाटील यांनी सभेत लाव रे तो व्हिडिओ ही स्टाईल समोर आणत गोरे आणि सातपुतेंच्या वक्तव्यांच्या क्लिप्स मोठ्या पडद्यावरती दाखवल्या आहेत. त्या क्लिप्स काय आहेत तुम्हीच पहा.
पोलीस स्टेशनला PI नव्हता. माळशिरस तालुक्यातला कॉन्स्टेबल सुद्धा महायुतीच्या नेत्याला विचारल्याशिवाय येणार नाही, इतकी व्यवस्था मी करून ठेवली. तहसीलदार आपण म्हणून तोच, एका दिवस आपण म्हणून तोच, एका रकुमी कलेक्टर सुद्धा आपल्याला तलाठी सुद्धा आणू शकणार नाही. त्याला काही म्हणतो, मी रस्ता करतो, हे करतो, ते करतो.
ऐकलं का? माझं नाही भाषण. आणि ते अलीकडे काय जेनचीच नवीन पिढीचं हे टेक्नॉलॉजी नाही आहे, हे भाषण आहे यांचं की मी एक सुद्धा अधिकारी माळशिरस तालुक्यात कॉन्स्टेबल सुद्धा मोहिते पाटीलला आणून देणार नाही, म्हणजे होताना हरकत नाही, आणून देणार नाही. ही भाषा आहे. दहशत कोणाची? तिसरा व्हिडिओ लावलेली.
आणि चिंता नका करू, तुम्हाला पुढे जाऊन पोलीस स्टेशनला केस करायला अडचण येते ना, एक साधी चिठ्ठी पाठवा माझ्याकडे, साधी चिठ्ठी पाठवा, केस न करता कार्यक्रम लावतो, काळजी नका करू.
ये कोण है? कोण है? तोतला भाई. मी म्हणत नाही, दिदी खालना असं असं करायला लागले मला ही जनता म्हणते. कुणाचा दहशतवाद आहे? यांचाच आहे. तुम्ही बघितलं, मी बोललेलं नाही, हे बोललेले. आणि AI generated नाही आहे. लाव रे पुढचा व्हिडिओ आणि जरा नीट लाव व्हिडिओ, स्पष्ट शब्द ऐकू येऊ दे.
राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे.
असाच आलेला नाहीये, चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलोय. आम्ही धमकी देणारा नाही, तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू, भर चौकात. हे या ठिकाणी सांगतो. आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा, आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही.
बरं झालं बाबा ती एबीपी माझाची क्लिप आहे. नाही कोणाचा दहशतवाद आहे रे? कोणाचा दहशतवाद आहे? हा, आम्ही कधी ही भाषा बोललो का अकलूजकरांना? माळशिरस तालुक्यातल्या कोणाला बोललो का ही भाषा? आम्ही प्रेमच केले हो तुमच्या सगळ्यांवरती आजपर्यंत आम्ही आणि करत राहणार.
राम सातपुते आणि जयकुमार गोरे यांच्या भाषणातील निवडक क्लिप्स दाखवत अकलूजमध्ये दहशत पसरवतंय कोण याची उत्तरं तुमच्यासमोर आहेत असं म्हणत मोहिते पाटील यांनी भाजपवरती पलटवार केलाय. या व्हिडिओ दरम्यान मोहिते पाटील यांनी दोन्ही नेत्यांच्या आरोपांची खिल्ली उडवत करारा जवाब मिलेगा ते तोतला भाई अशी टीकाही केली आहे. नेमकं मोहिते पाटील काय म्हणाले आहेत तुम्हीच पहा.
अशी मी व्हिडिओवर दाखवल्याप्रमाणे आम्हाला धमक्या देता. अहो, तुमचं सरकार राज्यात असू नाही तर केंद्रात असू, धमक्याच देते. मी लोकसभा इलेक्शनला जेव्हा उभा राहायचं ठरवलं, मी माझ्या बायकोला, दोन्ही पोरींना आणि अख्ख्या कुटुंबाला विचारलं, कार्यकर्त्यांना विचारलं, सगळ्यांनी उभा राहतोय ते सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेब आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांना मानणाऱ्या जनतेसाठी उभा राहतोय आणि असल्या धमक्यांना मी भीक घालत नाही. यांना त्या दिवशी सांगितलेलं आहे घरातल्या लोकांना, मी कोणतीही किंमत या माळशिरस तालुक्यासाठी, अकलूजसाठी, माढा लोकसभा मतदारसंघासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी मी भोगायची तयारी आहे. मला भीती दाखवत आत टाकायची हाय तयारी माझी जनतेसाठी. मोजीन कोणतीही किंमत मी. शंकरराव मोहिते पाटलाचा नातू आहे मी. राखा धैर्यशील मोहिते पाटलाशी तुमचा पंगा आहे. 2 तारखेला ही अकलूजची जनता मताच्या रूपातून तुम्हाला करारा जबाब देणार आहे. या अकलूजची जनता काय आहे?
दादांवर काय प्रेम करते हे दाखवून देईल.
भाजपकडून आपल्याला जेलमध्ये टाकण्याच्या धमक्या दिल्या जात असल्याचा उल्लेख करत धमक्या देऊन आम्हाला घाबरवता येत नाही, जनता आमच्या पाठीशी आहे असं म्हणत धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपला थेट इशारा दिलाय. दरम्यान अकलूज नगरपालिकेच्या निवडणुकीत वातावरण आधीच तापलंय. मोहिते पाटील यांच्या लाव रे तो व्हिडिओ स्टाईलमुळे राजकीय संघर्ष आणखी वाढला आहे. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, अकलूज, सोलापूर.